Gudhi Padwa अगदी काही तासांवरती आलेला आहे, त्यामुळे गुढी किती वाजता उभारावी, त्यासाठी काही मुहूर्त असतो का, या सगळ्याबद्दल आपण बोलणार आहोत या व्हिडिओमध्ये. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर गुढी उभारावी आणि सूर्यास्ताच्या सुमारास नमस्कार करून ती पुन्हा उतरवून ठेवावी. ब्रह्मदेवाने या सृष्टीला चालना दिली असल्याचं मानलं जातं आणि म्हणूनच गुढीला ब्रह्मध्वज असं सुद्धा म्हणतात. गुढी उभारण्यासाठी ठराविक असा मुहूर्त नसला तरी गुढी सकाळी लवकर उभारली जावी असे दाते पंचांगकर्त्यांचे मोहन दाते यांनी सांगितलं आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रात मराठी नववर्षाची सुरुवात होते आणि याच सुरुवातीला घरोघरी सकाळी गुढ्या उभारून तोरणं लावून नवीन वर्षाचं स्वागत केलं जातं. हा उत्सव घरोघरी करायचा असल्यामुळे आपण स्वतंत्रपणे राहत असल्यास आपल्या घरी ही पूजा करून गुढी उभारण्यात यावी. याकरिता असे कोणतेही बंधन नाही. गुढीपाडव्याकरिता कोणताही विधी नाही. गुढी उभी करणं हे मांगल्याचं प्रतीक आहे, त्यामुळे मंगलमय वातावरण तयार होण्यासाठी जे काही करता येण्यासारखे आहे ते सर्व करता येते. गुढी उभारण्यासाठी वापरण्यात येणारी काठी स्वच्छ धुवून पुसून घ्यावी. त्याला रेशमी वस्त्र बांधून त्यावरती एखादं चांदीचं भांडं किंवा घरातील कोणतंही स्वच्छ भांडं ठेवावं. गुढीला कडुनिंबाची पानं, आंब्याच्या डहाळ्या, साखरेची माळ बांधावी. गुढी उभारण्याची जागा स्वच्छ करून रांगोळी काढावी. गुढी उभारल्यानंतर हळद कुंकू फुलं वाहून तिची पूजा करावी असं सुद्धा दाते यांनी सांगितलं आहे.